तुला राग असह्य होतो ना, आणि इतका अनावर होतो की समोरच्याला काय करू आणि काय नको असं वाटतं, आणि मग तू सरळ कुठलाही विचार न करता बोलत सुटतोस, हो ना? पण हा राग म्हणजे तू स्वतःच स्वतःभोवती लावलेली आग आहे, हे तुला ठाऊक आहे का? अरे याने समोरच्याचं नुकसान होत नाही, तर सर्वस्वी तुझं नुकसान होतं. त्यामुळे आता ह्या भडाग्नीवर नियंत्रण कसं प्राप्त करायचं ते सांगतो शांतपणे. तू रागात असतोस त्यावेळी तू सर्वात अविचारी असतोस, म्हणून तू त्या आवेशात हवं नको ते बोलतोस आणि बोललेला शब्द हा कधीच परत घेता येत नाही. त्यामुळे तू समोरच्याच्या मनाचा विचार न करता बेफाम शब्दांनी वार करतोस आणि त्याला तर ते लागतंच, पण त्याचा त्रास हा तुला जास्त होतो. मग जेव्हा तू शांत होतोस तेव्हा तुला वाटतं आपण फार बोलून गेलो का? हो, फार बोलून गेलास. आता लक्षात घे, एखादी वस्तू तुटली की तू जोडायला जाशील आणि जोडशील सुद्धा, पण कितीही नाही म्हटलं ना तरी त्यावरचे व्रण मात्र तसेच राहतील. आणि म्हणून धनुष्यातून निघालेला बाण आणि मुखातून निघालेला शब्द हा कधीच परत घेता येत नाही. मग अशा वेळेस काय करायचं? अशा वेळेस काय करायचं तर डोक्यावर बर्फ ठेवायचा. गरम वस्तूला हात लागला की हात भाजतो आणि मग वाटतं की आपण अविचारीपणा केला का? हो, कारण वस्तू थंड झाली असती तर हात भाजला नसता, पण वेळ निघून गेलेली असते आणि हाती जखम जी उमटायची ती उमटलेली असतेच. अगदी तसंच काहीसं रागाचं आहे बघ. राग आला की आधी शांत राहावं, काहीच बोलू नये, दीर्घ श्वास घ्यावे आणि त्याने राग शांत होण्यास मदत होते. आणि मग समोरच्याला शांतपणे आपले मुद्दे पटवून द्यावे. आता तू प्रामाणिक असशील तर त्यालाच खजील झाल्यासारखं होईल बघ. इथेच तू जिंकतोस. प्रत्येक परिस्थिती शांतपणे हाताळणं हीच तुझी खरी सत्व परीक्षा आहे. आणि लक्षात ठेव, रागामुळे तुझंच मानसिक आणि शारीरिक संतुलन बिघडतं. आणि या कलियुगात राग धरून ठेवू नकोस रे. समोरच्याला माफ करण्यात सुद्धा मोठं काळीज लागतं. गोष्टी सोडून द्यायला शिक. अरे कोणाची कुठली भेट ही शेवटची असेल हे आपल्याला देखील ठाऊक नसतं. त्यामुळे प्रत्येक परिस्थितीत शांत राहायचं, स्वतःवर ताबा ठेवायचा. आणि हो, भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
सतत भीती आणि चिंता खात असते तुला. तुझ्या नकळत ही चिंता कायम तुझ्या डोक्यात येत असते आणि तू त्या चिंतेचे समाधान शोधण्यात गुंतलेला असतोस, हो ना? आता ही चिंता कायमची कशी मिटवायची हे सांगतो, शांत चित्ताने ऐक. मला सांग, तू कधी मृगजळ पाहिलंयस का रे? नक्कीच पाहिलं असणार, पण मग ते खरंच असतं का? नाही ना. क्षणभंगूर असलेलं ते मृगजळ त्वरित नाहीसं होतं. आता तशी तुझी ही चिंता आहे, ती मुळात अस्तित्वातच नसते. तू विनाकारण वारेमाप विचार करून ती निर्माण करतोस आणि त्या चिंतेला तुझ्या डोक्यात घर करून देतोस आणि मग स्वतःच्याच नकळत त्या चिंतेत गुरफटत जातोस आणि आत्मविश्वास गमावून बसतोस. विचार करावा रे, पण थोडा करावा. फार विचार केलास ना की माणूस त्यात कोळ्यासारखा गुरफटत जातो, त्यातून निष्पन्न काहीच होत नाही. पण नाहक मानसिक त्रास हा कोणाला होतो? तुलाच होतो ना. तुझी आंतरिक शुद्धी गरजेची आहे. तुझं मन तुझ्या ताब्यात नसेल की विचारांचा भडीमार सुरू होतो. त्यामुळे आजपासून आधी स्वतःच्या विचारांना काबूत ठेवायचं. आता ते कसं? अतिविचार करणं पहिला बंद करायचं. एखादा विचार सतत मनात घोंगावत असेल तर त्याकडे लक्षच देऊ नकोस, दुर्लक्ष कर. रस्त्यातून चालताना तुझ्यासारखे असंख्य लोक चालत असतात, पण प्रत्येकाचा विचार करतोस का तू? नाही ना. ते त्यांच्या मार्गाने चालतात आणि तू तुझ्या मार्गाने. अगदी तसंच सोपं आहे. सतत घोंगावणाऱ्या विचारांना कोण गोंजारतो? तूच ना. आता ते आधी बंद करायचं. ह्या विचारांची उत्पत्ती ही कोण करतं? तूच करतोस आणि तूच करणार हे. त्यामुळे हे त्रासदायक विचार कधीच करायचे नाही. तनाने राहतोस तसाच मनाने सुद्धा स्वच्छ राहा आणि स्वतःवर नियंत्रण ठेव. आणि हो, भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.